श्री स्वामी समर्थ. या 5 चांदीच्या वस्तू ज्या घरात असतात तेथे धनलक्ष्मी प्राप्त होते. चांदीच्या वस्तू धनदौलत खेचून आणतात असे पुराणात सांगितले आहे. आपण आज अशाच काही 5 वस्तू पाहणार आहोत की त्यातील एकही वस्तू तुम्ही आपल्या घरामध्ये ठेवली तर तुमचे नशीब पालटण्याची क्षमता या वस्तूंमध्ये आहे. त्याचबरोबर घरात ग्रहकलेश म्हणजेच वादविवाद, भांडणे किंवा कुंडलीतील काही दोष असतील तर ते दोष यामुळे दूर होतात. तर या चांदीच्या वस्तू कोणत्या आहे ज्या आपण आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहे आणि त्याचबरोबर ह्या चांदीच्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायला हव्यात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पहिली चांदीची वस्तू आहे चांदीचा चौकोनी तुकडा. तुम्ही कोणत्याही सोनाराच्या दुकानात जा, तुम्हाला चौकोनी चांदीचा तुकडा नक्की मिळेल. ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे व ज्यांना आपला व्यापार वाढवायचा आहे, ज्यांना धनलाभ व्हावा असे वाटत असते त्यांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक सजावटीचे साहित्य म्हणून सुद्धा हा चांदीचा तुकडा हॉलमध्ये लावू शकता, कारण हा चांदीचा तुकडा तुमच्या घरात लक्ष्मीची पावले घेऊन येतो. दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीची चैन. ज्या लोकांचे लग्न लवकर जुळत नाही, लग्न होण्यात अडचणी येतात, अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी तर त्या येणाऱ्या सोमवारी ही चांदीची चैन आपण आपल्या गळ्यात धारण करावी व या चैनीला भरीव गोल कोळी त्या चैनीमध्ये नक्की असावी. असे केल्याने लग्नाचे योग लवकर जुळून येतात व ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू हे प्रथम भाव आहे त्यांनी देखील चांदीची चैन नक्की धारण करावी. तिसरी चांदीची वस्तू आहे चांदीचा हत्ती. ज्या लोकांना वाटते की आपला व्यापार दुप्पट वेगाने प्रगती करावा अशा लोकांनी चांदीचा हत्ती जरूर ठेवावा. चांदीचा हत्ती तुम्ही घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने व्यापारामध्ये खूप प्रगती होते. तसेच घरात चांदीचा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, त्याचबरोबर गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते. चौथी वस्तू आहे चांदीची डबी. ही चांदीची वस्तू आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्या डबीत पाणी भरून ती डबी तुम्ही तिजोरीत किंवा देवाच्या देव्हाऱ्यात जर ठेवली तर माता लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खूप वेगाने आल्याची आपल्याला काही दिवसातच दिसून येईल. ज्यांच्या चतुर्थस्थानी राहू असतो अशा लोकांनी चांदीची डबी ठेवू नये. अशा लोकांनी या चांदीच्या डबीत पाणी न घालता मध भरून ही डबी तुम्ही कोठेही घराबाहेर अशा ठिकाणी पुरावी की ज्या ठिकाणी लोक ये जा करणार नाहीत.
पाचवी वस्तू आहे चांदीचा ग्लास. यामध्ये आपण पाणी पिल्याने आपल्याला खूप शुभ गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरातील ही सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला दीर्घकाळ वास्तव्य करण्यास भाग पाडते. तर अशा काही चांदीच्या वस्तू आहेत, यातील आपण एक तरी वस्तू आपल्या वापरात आणावी आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला फरक नक्की जाणवेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.